तर मित्रांनो, श्री दे bhavaidevi मंदिर या ठिकाणी आपण आलो आणि बघू शकता माहोल बघा कसं आहे यात्रेचं. असंख्य भाविक भक्तांची लाईन लागलेली आहे आई भावई देवीच्या मंदिराच्या दर्शनासाठी. तर मित्रांनो, या बघू शकता सर्व महिला यांची ओटी भरण्यासाठी ते रांग लागलेली आहे. तर या ठिकाणी मित्रांनो बघू शकता की खामकाठे समोर सजवलेलं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला आपली आई महालक्ष्मी bhavaidevi सॉरी bhavaidevi वरेगावची हे आज harinam सप्ताहानिमित्त सजलेली दिसते तुम्हाला. तुम्हाला समोरून दाखवतो, गर्दी कमी झाली की. तर म्हणजे ना आपल्या devachagaddevgad या YouTube चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो वरेरी गावामध्ये आणि आई भावईदेवीचा harinam सप्ताह, अखंड harinam सप्ताह आज यात्रेचा एकदम माहोलच झालेला आहे आणि त्यानिमित्त आपण या ठिकाणी आलो आहोत. आणि आज आपण वरेरी सावंतवाडी या सावंतवाडी यांचा सुंदर असा कंसाचा वध, दोन चा वध हे पाहणार आहोत. त्यानंतर ढोल पथक, त्यानंतर भक्तांची गर्दी जी मंदिरामध्ये होणारी आणि त्यानंतर देवीसाठी माहेरपणाटे आणि सासर सासरवासी आणि माहेरवासी यांची ओटी भरण्याची लगबग ही आपण पाहणार आहोत आणि देवीचं दर्शन घेणार आणि स्थानिक पाळेकरवाडीतलं आपण सुंदर असा गजर पाहणार आहोत जो देवी देवीवर आहे. आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा, चॅनल नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑल करायला विसरू नका. चला सर्वप्रथम देवीचं दर्शन घेऊ, नंतर आपण सर्व जे होणारे कार्यक्रम आहेत ते पाहूया. चला तर मित्रांनो, आपण आज आलो होतो वरेरी गावमध्ये आई भावई मंदिरमध्ये आणि आज harinam सप्ताह आहे. बघा या ठिकाणी जत्रा भरलेली आहे. चला आपण आज जाऊया. तर मित्रांनो, श्री दे bhavaidevi मंदिर या ठिकाणी आपण आलो आणि बघू शकता माहोल बघा कसं आहे यात्रेचं.
तू स्वयं मेरे सामने आ गया.
हम तो सदा से तेरे सामने थे कंस, केवल तुमने हमें पहचाना नहीं. हमने तुझे बार बार अपनी शरण में आने का अवसर प्रदान किया. अब तेरे पापों का घड़ा भर गया है कंस, ये तेरा अंतिम समय है. अब भी अब भी फेंक दे अपनी ये खड़ग और हमारी शरण में आ जा. हम तुझे क्षमा कर देंगे कंस, हम तुझे क्षमा कर देंगे.
कंस को झुकने के लिए कह रहा है, इस महाबली कंस को. मूर्ख बालक, कंस मर सकता है, झुक नहीं सकता.
अच्छी बात है, तो आप मृत्यु के लिए तैयार हो जाओ कंस.
किसकी मृत्यु, मेरी या तुम्हारी?
तर मित्रांनो या ठिकाणी बघू शकता सर्व महिला आईची ओटी भरण्यासाठी ते रांग लागलेली आहे. तर मित्रांनो या ठिकाणी बघू शकता असंख्य भाविक भक्तांची लाईन लागलेली आहे आई भावई देवीच्या मंदिराच्या दर्शनासाठी. तर या ठिकाणी मित्रांनो बघू शकता की खामकाठी समोर सजवलेलं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला आपली आई महालक्ष्मी bhavaidevi सॉरी bhavaidevi वरेगावची इथे आज harinam सप्ताहानिमित्त सजलेली दिसते तुम्हाला. तुम्हाला समोरून दाखवतो गर्दी कमी झाली की.
आपण जसं बोलतो ना की कोकणातली जी मंदिरं असतात, ती कोकणातली मंदिरं जवळजवळ शंभर दोनशे पाचशे वर्षाचा इतिहास असा या मंदिरांचा. तर या मंदिरात गोष्ट काय असा ना किंवा त्याच्या मागे काय इतिहास असा तो आज जाणून घेऊचा असा. आज वरेरी गावी आपण भावई देवीच्या दर्शनासाठी जाऊ आणि थंयसर आपल्या सोबत जे ग्रामस्थ मानकरी असतात त्यांच्याकडून ही माहिती घेऊया. तर मग सांगा, तुम्ही थोडीशी माहिती सांगा.
नमस्कार, मी वरेरी गावचे एक नंबर मानकरी या सदाशिव भास्कर सावंत उर्फ बाबू सावंत. मी आपल्याला या bhavaidevi मंदिराबद्दल दोन शब्द मला जे माहीत आहे ते तुम्हाला सांगतो आहे. आणि हे जे माझ्या बाजूला जे काय उभे आहेत हे माझ्या या, या मंदिरातील सर्व मानकरी. या ठिकाणी या परंपराप्रमाण जसं काय वडिलोपार्जित प्रमाण या ठिकाणी या कार्तिकी एकादशी दिवशी आळंदी यात्रा या दिवशी या ठिकाणी आज बारा पाच मानकरी व ग्रामस्थ या ठिकाणी एकत्रित येऊन आई माऊलीच्या त्या प्रसाद कौल प्रसादाने या ठिकाणी या ठिकाणी सकाळी दहा वाजता गावाघराच्या रीती ढोल ताशाच्या गजरात या ठिकाणी श्री हरिनामाचा घट स्थापना या ठिकाणी ब्राह्मणाच्या विधीने स्थापन केला जातो. त्याप्रमाणे सकाळपासून प्रत्येक वाडीतील दिंड्या या ठिकाणी साजऱ्या केल्या जातात. रात्री दहा वाजल्यापासून या ठिकाणी रंगीत दिंड्यांचा कार्यक्रम केला जातो व अशा ठिकाणी ह्या ठिकाणी आज या सप्त्याचा हा वार्षिक अहोरात्र या ठिकाणी या ठिकाणी बारा पाच मानकरी गावातील माहेरवसरी पंचक्रोशीतील या ठिकाणी लोक येऊन या आई भावई देवीचे दर्शन घेऊन या ठिकाणी सर्वांचे मनोकामना पूर्ण करणारी आई माऊली आहे. आणि अशा तऱ्हेने या ठिकाणी हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा झाला. हे परंपरा आज वडिलोपार्जित पूर्वजित जशी कोणी कोणी केले त्याप्रमाणे आम्ही आतापर्यंत करत आलो आणि त्या आई माऊलीने या ठिकाणी हे सर्व आमचे सर्वांनी वेडीवाकुळे आम्ही केलेली सेवा मान्य करून आम्हा सर्वांना तिने यश यश देऊन बळकट देऊन ते आनंदाने या ठिकाणी आम्ही हे कार्यक्रम साजरा करतो. आणि अशा प्रकारे हे सर्व आमच्या वरेरी गावामध्ये या ठिकाणी मानकरी गावघर या ठिकाणी आनंदात सर्वांचं ते रक्षण करून सर्वांना ते सुखी ठेवून सर्वांच्या इच्छा कामना करून येणाऱ्या प्रत्येक भाविकांच्या प्रत्येक भक्ताची इच्छा कामना पूर्ण करते. अशा तऱ्हेची आमची या वरेरी गावची श्री bhavaidevi माता या ठिकाणी आहे. या सर्वांचे सर्वांचा ते ह्या करते. आणि अशा तऱ्हेने मी मला जे काही दोन शब्द हे मला सुचले त्याप्रमाणे तुम्हाला मी सांगते आहे, हे तुम्ही ऐकून घ्या. या धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, तर मित्रांनो, आई अ, bhavaidevi वरेरी गावचे harinam सप्ताह कसा आला नक्की कॉमेंट करून सांगा आणि तुमची ग्रामदेवता की कुलदेवता ही नक्की कॉमेंटमध्ये लिहायला विसरू नका. चला जाऊया थेट मंदिरामध्ये आणि तुम्हाला दाखवतो हा सप्ताह कसा असतो, तो एक वेगळा आनंद मिळणार का. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा, चॅनल नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा, बाजूचा बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑल करा विसरू नका. चला भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये.